जुने पाठ्यपुस्तक छान छान गोष्टी, त्यातील एक गोष्ट लबाड कोल्हा. एक छोटा मुलगा होता. त्याच्या हातात एक पुरी होती. तिथे एक कावळा आला. त्याने मुलाच्या हातातील पुरी पळवली. कावळा एका झाडावर जाऊन बसला. झाडाखाली एक कोल्हा होता. त्याने कावळ्याच्या चोचीतील पुरी पाहिली. त्याच्या तोंडाला पाणी सुटले, पण पुरी मिळणार कशी? कोल्हा कावळ्याला म्हणाला, काऊ दादा, तू किती छान दिसतोस, तुझे पंख किती छान आहेत आणि तुझा आवाज पण किती गोड आहे रे. मला एक गोड गाणे म्हणून दाखव ना. कावळा भोळा होता. आपली स्तुती ऐकून तो खुश झाला. त्याने गाण्यासाठी चोच उघडली. चोचीतील पुरी खाली पडली. लबाड कोल्ह्याने चटकन पुरी उचलली व तो पळून गेला. बिचारा कावळा काव काव करत बसला.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.